कोणासाठी शब्द होते हे? कोणासाठी शब्द होते? हिंमत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते. उगाच काही चाललंय, उगाच टीका करायची म्हणून काही का? आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय, काय बोललो नाही.
आजच्या विधानसभेच्या कामकाजात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे आणि शिंदे गटाचे आमदार nileshrane यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. आदित्य ठाकरे यांनी आपल्या भाषणात चड्डी बनियन गँग असा उल्लेख करत टोला लगावला.
आहे. त्यांचं मी पहिलंच सांगितलं होतं की अभिनंदन करायचं ते ह्या गोष्टीसाठी करायचं की ज्या लोकांसोबत ते बसलेत, जे बाकीच्या गटांमध्ये आहेत, चड्डी बनियन गँग, ते काय करतात? त्याच्यात एक गोष्टी आहे, ते एक गोष्ट आहे, त्याच्यात काही केलं तर चड्डी बनियन गँगनी कुठे जाऊन बुक्का मारतात, कुठे जाऊन काही करतात, तर काय करतात ते मग येऊन, कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही. ते काय बोलतात? मुख्यमंत्री महोदयांना येऊन सांगतात की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं. काय बोलतात ते? की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं, चल जी है भी तो क्या मैं तेरी नहीं. आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत. तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे.
यावर आक्षेप घेत nileshrane यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आणि हिंमत असेल तर नाव घ्या असे आव्हान दिले.
साहेब अरे एक तासापासून ऐकतोय, काय बोललो नाही. मला नाही नाही साहेब, मी बोलायला देणार नाही. मला मी एक शब्दामध्ये आमचा कोणी बोललेलं नाही, पण हे शब्द कुठले? रुलिंग मधून शब्द या तर काढून टाकावं, या तर त्यांनी स्पष्ट करावं, हिंमत असेल तर. नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये, बघूया हिंमत.
आदित्य ठाकरे यांनी धारावी पुनर्विकास, प्रॉपर्टी टॅक्स माफी, बीएसटी भाडेवाढ आणि अदानी टॅक्स रद्द करण्याची मागणी केली. तसेच मुख्यमंत्र्यांनी दिलेले कन्व्हर्जन चार्ज कमी करण्याचे आश्वासनही पूर्ण करावे असे सांगितले. त्यानंतर त्यांनी अप्रत्यक्षपणे चड्डी बनियन गँगवर टीका करत काही मंडळी कायदा हातात घेत असल्याचा आरोप केला. मुख्यमंत्री सहनशील असल्याचं नमूद करत मुंबईकरांच्या शहरी मागण्यांवर लक्ष देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. या टीकेवर संतप्त झालेले nileshrane म्हणाले, अशा अपमानास्पद शब्दांचा उपयोग टाळावा. नेमकं कोणावर बोलताय ते स्पष्ट करा, नाहीतर हे शब्द कामकाजातून वगळा.